नमस्कार सर, नमस्कार मॅडम.
नमस्कार जी, बोला, काय म्हणता?
पहिल्यांदा मी वैष्णवी देसाईला कॉंग्रॅच्युलेशन करू इच्छिते.
वा वा वा, खूप छान, धन्यवाद. तुमच्या देखील शुभेच्छा नक्कीच त्यांना प्रेरणादायी ठरतील.
आम्हाला आणखीन एक छान डॉक्टर मिळणार याच्यासाठी आम्ही खूप आनंदी आहोत.
क्या बात आहे, खरंच खरंच खूप सुंदर सांगितलं तुम्ही. नक्कीच.
हां सर, माझा प्रश्न असा आहे, रेग्युलर सेक्स केल्याने पाळीचे जे वेदना ज्या असतात त्याच्यावरती काही परिणाम होतो का, किंवा त्या कमी जास्त काही होतं का त्याच्यामध्ये?
हां. अच्छा, मग हे पाळीमध्ये किंवा पाळी अगोदर जे क्रॅम्प येतात, पेन होतो, त्याला काही फायदा किंवा परिणाम होतो का?
हां हां.
बरोबर आहे?
हो, बरोबर.
अच्छा अच्छा, खूप खूप सुंदर प्रश्न विचारला आहे. मला वाटतं प्रत्येक भगिनीच्या मनात हा प्रश्न असेल आणि सांगूया आपण विज्ञान, सायन्स काय असतं, कारण तुम्हाला माहिती आहे ॲक्टिव्हिटी कधी करायची, चोरून करायची, बोलायचं नाही, डिस्कशन नाही.
हं. हो. हं, हं, हं. हं.
अहो त्याचे फायदे निसर्गाने किती दिले.
हं. हो.
क्रॅम्प्स जे मेन्सेसमध्ये येतात कसे थांबतात सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, आपल्या बॉडीचं हार्मोनल सायकल, मेन्सेस येणे म्हणजे काय की तुमच्या शरीरातनं इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनच्या मात्रा कमी जास्त झाल्यानंतर शेडिंग म्हणजे युट्रसमध्ये जे एक्स्ट्रा त्या ठिकाणी ब्लिडिंग होतं त्यातनं ते शेड ऑफ केलं जातं. हे शेड ऑफ होताना बऱ्याचदा सायनसेस ओपन होतात आणि त्यातनं ब्लिडिंग व्हायला लागतं. काही जणांमध्ये कंट्रोलमध्ये देखील ब्लिडिंग येत नसतं. मग अशा केसमध्ये ॲक्टिव्हिटी कसं काम करते तर ऑर्गॅझम, ऑर्गॅझममध्ये काय की ऑर्गॅझम होताना ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे, लव मॉलिक्युल्स हे रिलीज होतात. त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्शन मसलचं झाल्यामुळे त्या ठिकाणी जे तयार होतात प्रोस्टाग्लँडिन त्याच्या देखील इनिबिशन होतं. आतल्या युट्रसमधलं ब्लिडिंग हे स्क्वीज करून बाहेर निघतं आणि ऑर्गॅझमच्या ॲक्शनमुळे त्या ठिकाणचा पेन कमी होतो. अर्थातच ॲक्टिव्हिटी ही तुमच्या पार्टनरच्या संमतीने तुमच्या पाळीच्या अगोदर किंवा नंतर हे करणं आवश्यक असतं आणि संमतीशिवाय तुम्ही कुठलीही ॲक्टिव्हिटी करू शकत नाही. जर समोरच्याला पेन होत असेल, पेन ॲग्रिवेट होत असेल तर अशा केसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी अबंडन देखील किंवा स्टॉप करणं देखील आवश्यक असतं. हा मेसेज मी का दिला? मी एखाद्या गोष्टीचा फायदा सांगितला की तो फायदा पर्सन टू पर्सन व्हॅरियंट आहे, कारण काही जणांना पेल्विक पेन सिंड्रोम असतात, पेल्विसमध्ये काही इन्फेक्शन असतं किंवा आणखी काही कारण असतं, तर अशा केसमध्ये आपण परफॉर्म करायचं नसतं आणि त्या कारणासाठी आपण भेटायचं असतं.
हं. हं. हो. हो. हो.
पण डेफिनेटली हार्मोन रिलीजमुळं पेन बिअरिंग कॅपॅसिटी वाढल्यामुळं नक्कीच क्रॅम्प्स आहेत, नुसतं मेन्सेसचा पेन नाही, मायग्रेन आहे, हेडेक आहे, बॉडी एक आहे, ह्या सर्व गोष्टी हा म्हणजे बॉडीचे सर्व पेन हे कमी होतात.
हं. हं. ओके. हं. बरोबर. म्हणजे त्यासोबत येणारे इतरही आजारही आपण म्हणू शकतो. हो, हो.
हा इतका मोठा फायदा आहे ॲक्टिव्हिटीचा.
नक्कीच, नक्कीच.